Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: 24 तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: प्रदीप प्रकाश साळुंखे, 9665188207. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
प्रवाशांनी भरलेल्या एसटी बसमध्ये अल्पवयीन मुलीचा दिवसाढवळ्या विनयभंग झाल्याची थरारक घटना घडली आहे. हा प्रकार मौजे वावोशी ते आजिवली या प्रवासादरम्यान दिनांक 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजता घडला. आरोपी लखन सुनील वाघेला, वयवर्ष 30, राहणार भिसेगाव, कर्जत याने पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही घाणेरड्या हेतूने तिच्या हाताला स्पर्श केला. एवढ्यावरच न थांबता बसमधील इतर मुलींनाही अश्लील हेतूने स्पर्श करून त्यांच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले आहे. या संतापजनक घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत फक्त काही तासातच रात्री 10 वाजता आरोपीला गजाआड केले. खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 261/2025 नुसार बाललैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम 2012चे कलम 8 आणि भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 74 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात मुलींच्या छेडछाड आणि अत्याचाराच्या घटना वाढत असतानाच खालापूर पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता आदर्श ठरावी अशी नागरिकांची प्रतिक्रिया आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी हे करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.